कार्यालयाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भीम शक्तीचा विजय असो. भीम शक्तीचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब.
आणि तुम्ही कुंडीमध्ये त्या गौतम बुद्धाच्या कुंडी तयार केली, त्या कुंडीमध्ये तुम्ही माती भरली आणि माती भरून तुम्ही झाड लावलं. तुम्हाला हे माहिती आहे का की संपूर्ण जगामध्ये, वल्लभ साहेब, संपूर्ण जगामध्ये ना तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती ज्या आहेत ना, त्या सोन्याच्या सोन्याच्या थायलंड बघा, मलेशिया बघा, हाँगकाँग बघा, जपान बघा. आणि त्या जपान परदेशामध्ये सगळ्या सोन्याच्या मूर्ती असताना तुम्ही तथागत भगवान गौतम बुद्धांची मातीची मूर्ती तयार केली आणि केली तर केली, ती तुम्ही तुमच्या गेटवरती, गटारावरती ठेवली. तुमच्या तहसीलदार कार्यालयामध्ये काम करणारे लोक काय माती खातात का शेण खातात? तुम्ही विचार करा. तुम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धाची अवहेलना, अवमान आणि विटंबना करण्याचा कोणता अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे?
शिवाजी महाराज की जय. तथागत गौतम बुद्धांचा जय. तथागत गौतम बुद्धांचा जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक 4 ते 5 दिवसापूर्वी इथले बिंडोक तहसीलदार आणि तहसीलदार कार्यालयातील सगळे गाढव कर्मचारी यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा मुखवटा असलेली कुंडी तयार करून त्या पायरीच्या गटारावर ठेवलेली होती. हा अतिशय घाणेरडा आणि निंदनीय प्रकार करणारे इथले तहसीलदार आणि त्यांचे सगळे निर्ढावलेले भ्रष्टाचारी कर्मचारी यांना हा केवळ जातीयवाद आणि जातीय भेद निर्माण करण्यासाठी हे कुजलेल्या अवस्थेमध्ये यांचे मेंदू आणि किडलेले मेंदू आहेत त्यांचे, त्यांचे विचार सडक्या विचाराचे हे कर्मचारी आहेत. त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची विटंबना केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रथमतः भीमशक्ती संघटनेच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध व्यक्त करतो. अनेक वेळा या लोकांनी भ्रष्टाचार केला, आम्ही काही बोललो नाही, परंतु एखाद्या जातीचा धर्माचा अवहेलना आणि विटंबना करण्याचा यांना कोणताही अधिकार नाही आहे. आणि गेल्या आठवड्याभरामध्ये इथं आंबेडकरी चळवळीतील अनेक कार्यकर्ते इथे येऊन आंदोलन करतात, परंतु हे निर्ढावलेले जे काही तहसीलदार कार्यालय आणि त्याच्यातले काही भ्रष्ट कर्मचारी जे आहेत त्यावरती कोणी काही बोलत नाही. आणि ह्या निषेधार्थ आम्ही आजचं आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या वतीने केलेलं आहे. तर आम्ही या संघटनेच्या वतीने प्रथमतः या कार्यालयाचा जाहीर निषेध व्यक्त करून यांचा धिक्कार करतो. तुम्हाला एक सांगतो की हे तहसीलदार कार्यालय केवळ आणि केवळ घरामध्ये बसून या सगळ्यांचा कारभार चालला असतो महसूल विभागाचा. गेले 20-22 दिवसापासून 100 ते 150 ट्रक मातीने भरलेले गौण खनिजाच्या बाबतीमध्ये आता आम्ही 2 दिवसामध्ये परत दुसरं आंदोलन आम्ही करणार आहोत. 100 ते 150 ट्रक रोजचे मातीने भरले जातात गौण खनिजच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही मला एक सांगा, लाखो रुपयाची माती चोरली जाते रोज पश्चिम पट्ट्यामध्ये. मी तुम्हाला गावाची नावं सांगतो, भोमाळे असेल, वांजाळे असेल, धोवले असेल, इथून माती उत्खनन, गौण खनिज उत्खनन केलं जातं. रात्रभर गाड्यांचा धुडगूस चालू असतो. 10-10 टनाच्या, 15-15 टनाच्या हायवा गाड्या असतात. तुम्हाला सांगतो 200 टनाचा आज तुम्हाला सांगतो पॉकलंड त्या गावांमध्ये उभं राहिलेलं आहे. याकडे मी मागच्या काल मी एका सर्कल अधिकाऱ्यांना, डेरे म्हणून मॅडम आहेत, त्यांना फोन केला, शारदा डेरे.
त्यांना विचारलं की बाबा इथं माती चोरली जाते राजरोसपणे, तुम्ही मान्य तहसीलदारांना तुम्ही सांगितलं का? तर त्यांनी मला सांगितलं की मी 15-20 दिवसापूर्वी मान्य तहसीलदारांना सांगितलेलं आहे. मग तुम्ही मला एक सांगा, ही राजरोसपणे चालू असलेली चोरी ही कोणाच्या आशीर्वादाने चाललेली आहे? तुम्ही मला एक सांगा, 10 ते 15 लाख रुपयाची रोजची माती विकली जाते, मग हे काय? आणि ह्या इथल्या तहसीलदार जे आहेत त्या स्टंटगिरी करतात, दबंगगिरी दाखवतात, सगळे इव्हेंट करतात, मी इकडे गेले तिकडे गेले, 4 चॅनलचे पत्रकार लोक घेऊन जातात आणि ह्या अशा चिल्लर चिल्लर गोष्टी दाखवतात. मग ही जी मूळची जी चोरी जी तालुक्यामध्ये जी होतीये गौण खनिजाचा, तुम्ही मला एक सांगा, महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966 निवार 47(7) आणि 48(7)(8) नुसार जी दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे होती ती होत नाहीये. ती का होत नाही? त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत, मग मान्य तहसीलदार देखील असतील, त्याच्यामध्ये आम्ही यांची बडतर्फीची मागणी मान्य मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय जर झाला नाही, यांनी 5 दिवसामध्ये जर जाहीर माफी मागितली नाही तर आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत. आणि आता यांना या म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाची जी विटंबना जी यांनी केली आहे, यांना त्याची किंमत मोजल्याशिवाय आणि मोजून घेतल्याशिवाय आम्ही देखील गप्प बसणार नाही.